साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा तालुक्यातील शिवशंभो सायकल राईड असोसिएशननं एप्रिल महिन्यामध्ये आयोजित केलेल्या जन्मोत्सव चॅलेंज राईड अंतर्गत 21 किलोमीटरच्या पाच सायकल राईड घेतल्या आहेत. यामध्ये राज्यभरामधील 201 सायकलपटू सहभागी झाले होते. यामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील 35 जण होते. श्रीगोंदा पंचायत समिती सभागृहात शिवशंभो असोसिएशननं गुरुवारी आयोजित केलेल्या कार्यक्रमात राईडमधील सहभागी सायकलपटूंचा मेडल आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय साहित्य देऊन गटविकास अधिकारी राणी फराटे आणि गटशिक्षण अधिकारी अनिल शिंदे, श्रीगोंदा तालुका सायकल असोसिएशनचे अध्यक्ष नवनाथ दरेकर यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी राणी फराटे म्हणाल्यात की शिवशंभोनं महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, श्रीराम, हनुमान, भगवान महावीर यांचे जन्मोत्सव दिन या निमित्तानं 21 किलोमीटर सायकल चालवून अभिवादन करण्याचा चांगला उपक्रम राबवलाय. अनिल शिंदे म्हणालेत की सायकल चालवणं ही चळवळ विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याची गरज आहे, याकडे फोकस करण्याची गरज आहे. शिवशंभो सायकल राईड्स असोसिएशनचे अध्यक्ष विजया लंके यांनी शिवशंभो जन्मोत्सव चॅलेंज आणि भविष्यात राबवले जाणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली आहे. यावेळी नवनाथ दरेकर, नवनाथ खामकर, भाऊसाहेब खेतमाळीस, राजेंद्र साळवे तसेच आदींनी मनोगत व्यक्त केलंय. प्रास्ताविक सुरेश खामकर यांनी केले. सूत्रसंचालन शिवशंभोचे उपाध्यक्ष गोपाळराव डांगे यांनी केलंय.
नमस्कार, मी सौ विजया लंके. आज शिवशंभू सायकल रायडर असोसिएशन जयंती उत्सव चॅलेंज मेडल वितरणाचा कार्यक्रम पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी माननीय राणीताई फराटे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी अनिल शिंदे साहेब, अग्निपंख फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब काकडे, श्रीगोंदा तालुका क्लबचे अध्यक्ष नवनाथ दरेकर ह्या मान्यवरांच्या हस्ते श्रीगोंदा तालुक्यातील 43 सायकल रायडरचा मेडल वाटप करण्यात आले व गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
एप्रिल महिन्यामध्ये जयंती चॅलेंज आव्हान करण्यात आले होते. त्या चॅलेंजमध्ये महात्मा फुले जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महावीर जयंती, रामनवमी, हनुमान जयंती असे 5 चॅलेंजमध्ये प्रत्येक चॅलेंजला 21 किलोमीटर राईड करणे असे उद्दिष्ट होते. या चॅलेंजमध्ये महाराष्ट्रभरातून 32 शहरातून 201 रायडरनी सहभाग नोंदवला होता. या चॅलेंजमध्ये आमचे उद्दिष्ट असे होते की झाडे लावा, पर्यावरण वाचवा, आरोग्य सांभाळा हे असे उद्दिष्ट आमचे होते. यापुढे असेच आम्ही इव्हेंट घेत राहू. या इव्हेंटला जसे तुम्ही सहकार्य केले, यापुढे असेच आमच्या इव्हेंटला तुम्ही सहकार्य करावे अशी अपेक्षा मी करते. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.